नमस्कार, महालाईव्हच्या या दुपारच्या बातमीपत्रात मी यादव लोकरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या दुपारच्या हेडलाईन्स.
महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी विधान भवनात जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचाएकेरी उल्लेख करून अपमान केले असल्याने देशभरातील लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याने आज शिवा संघटनेच्या वतीने बिलोली तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील शिवा संघटनेच्या बिलोली पोलीस ठाण्यात निवेदन देऊन मंत्री संजय शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. यावेळी शिवा संघटनेचे बिलोली तालुका अध्यक्ष व सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष महेश पाटील हंडे, शहराध्यक्ष त्र्यंबक पाटील सावळीकर, सदाशिव बोडके, बाबू शिवशेटे, अनुप पाटील, शिवाजी चंदनकर, राजू पाटील बामणे, परशुराम मंगळुरे, मनोहर वसमते, संभाजी पा हांडे, गणपत वासरे, व्यंकट पाटील कुरे, गजानन दुडले, मयूर पाटील डोणगावकर, गोविंद बिरकुरे, संतोष साखरे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
संघटनेचं संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर.
अरे या गद्दाराचं करायचं काय? गद्दाराचं करायचं काय? एक भुवनाला पाय लावून गुवाहाटीला पळालेला गद्दार आमदार संजय शिरसाट यांनी महाराष्ट्राच्या विधी विधान भवनामध्ये क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दल जे बसवेश्वर हा एकेरी उल्लेख त्यांनी केलेला आहे, त्या गद्दाराला महात्मा बसवेश्वरांचं अजून ओळख झालेली नाही. बाराव्या शतकामध्ये सगळ्यात जर पहिली लोकशाही कोणी ह्या देशामध्ये निर्माण केली असेल तर ते क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी निर्माण केलेली आहे. हे या त्या गद्दाराला माहीत नसल्यामुळं त्या गद्दाराचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवा संघटनेच्या वतीनं शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक धोंडे सर यांच्या आदेशानुसार त्या गद्दाराला जोडो मारो आंदोलन ह्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
Shiva Sanghtna.